राम राम मंडळी. तर आता मस्तपैकी आपली दुकानावर बसेलो जो आणि सर्व मित्र भाऊ बिऊ सर्व होत. त्यासाला बी बोर होता आणि मला बोर होता, त्यामुळे मी त्यासाला बोलायलीच नाव दुकानवर सोबत. भाऊ पुरा गोष्टी करत होता, पण त्याला मी सांगून काही जास्त गोष्टी न करत, तो स्पेशल पंजाना माणूस. आणि हा पुरा राम राम मंडळी करत होतात. आपला ब्लॉगला सपोर्ट कर जाक म्हणा. मग त्यामुळे मी सांगितलं ना तुम्हाला, लाईक कर जाक, शेअर कर जाक, कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग काय काय वाटना. आणि त्याने डिझाईन देखा सांगाने, पुरा भारी इशारा दिसणे सांगत होता तो. आणि हा भाऊला पुरा लाजवा बी होता. दुकान बिकान लाई देजो, कारण की घर बोकड्या माराय ना, त्याने करता आपण जावा ना बोकड्याने मटण करायला. देखा मग तुम्ही नेसाला पोचाड देजो आता तेच ना तेच ना घर. मग आता कडे बिडे ठेवलं पाऊल लेवानी करता. तो सामा दुसरा भाऊ बी कढईला ये आणि भाऊ मस्त बोकड्या लिन चराय ना पुढं. आपला काका बसेल आठ आणि तो दुसरा पंडित दादा व आपला काका पुरा भारी कोयता घशी राय ना, मस्त पुरा खुश आहेत सर्व जाने त्या बोकड्याने मटण नाही करता, कारण की ताजी ताजी बोकड्याने मटण खावाना आज. माव भाऊ मस्त बोकड्याने टोन मै लाकूड घाल दे, काटे घाल दे, मग तो भुजाला मस्त जमा म्हणाय तो सांगता. चालेल तुला पटेल त्या कर, पण भुज लोकर, तोंडला पका पाणी होता माने. माव भाऊ मस्त बोकड्या उसवी राही ना खाटकी पाहू. आणि आपला पप्पा मस्त आडी कराय ना, तर त्याला जाऊन पटकन मेंदू काढी दे मला, मेंदू खावाना मग जाऊ बरीच भूक लागेल. मेंदू खायला थोडीशी बुद्धी बी वाढी जाईल. सर्व पाऊल लेवानी करता पुरा भारी उभा काका येईल ना त्यांना पाऊलीच नाही, बारीक बिरीक मोठल बिटल टाटल्या उभा होत पाऊल खावानी करता, तो बी वाटत नाही. बाबा मटण बी कराय ना मस्तपैकी. मटण करायला तर जास्त गर्दी काही नाही राहत नाही, मटण लेवाला तो बेकार गर्दी राहा. एक भाऊ पुरा भारी हाडका उचलं होता, तो सांग हाडका ली जाऊ म्हण, हाडका रांधू म्हण. त्याला सांग मटणच का हाडका काय खास, मग लगेच ठेवतीत ना तो हाडका. आणि एक भाऊ पुरा भारी वाटा टाकी राहीनेल. आणि आपला यादीवाला भाऊ तर तुम्हाला माहितीच, स्पेशल यादीवर बसाडेल त्याला. वाटा मोजाना चालू आहे, पुरा उभात कवा वाटा देवान चालू होईल म्हणा.
एक बी बोटी अंग तंग जाऊ देत नाही अहो भाऊ. पुरा भारी मोजतो. मै बी थोडासा मदत करायला ग्याव, मोजू लागायला, म्हणजे मटण टाकू लागायला. मग आपला मटण बिटण लिहिले जो कापी. भेटू मग आता पुढला ब्लॉग.